तर मित्रांनो, आज पंढरपूर येथील कासेगावच्या यात्रेमध्ये आपण आलेलो आहे. संपूर्ण कासेगावची यात्रा ही कशी असते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्तिमय शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आपण संपूर्ण कासेगावची यात्रा पाहूया. हे असे नारळ विकत असतात बघा आणि समोर यात्रा बघू शकता. खूप मोठी यात्रा असते बघा इथे मित्रांनो. हॉटेल, खेळणे, पेढे, चुरमुरे विकणारे खूप लोक असतात इथे बघा.
या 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 मावशी, या सेलकडे या. बाजारामध्ये 40 ते 50 रुपयाच्या वस्तू फक्त 15 रुपयामध्ये खरेदी करा. या या सेलकडे या. चमचा स्टँड घ्या, ब्रश स्टँड घ्या, पाणी गाळण घ्या, पाणी फिल्टर घ्या, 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 घ्या.
इथे जे असतं ते लिंब गंध नेसणारे असतात. ज्याचा कोणाचा नवस बोललेला असेल यल्लम्मा देवीला, तर इथे लोक येऊन लिंबगंध नेसतात बघा.
चला गंध लिंब गंध लिंब गंध लिंब.
हळद, कुंकू आणि हे लिंब, ज्याचा कोणाचा नवस असेल ना मित्रांनो, तर इथे असे देवाच्या भक्तांकडनं हे लावले जातात. तर लिंबगंधाविषयी का करतात आणि काय आहे ते सर्व माहिती आपल्याला जोगती बंधू हे सांगत आहेत. तर चला मित्रांनो, आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया.
वर्षातून काटून एकदा आपल्या यल्लमाची जत्रा होती. कोण नवस बोलते, कोण कोण लिंब नेसते, कुणा लिंबामध्ये दोन प्रकार आहे, कोण गण लेते, कोण लिंब लेते. देवीचा नवस लहानपणापासून कोण पाच नारळ तोरण, आईची जेवढी ना इच्छा तेवढी पूर्ण करून बालगोपाळापासून जत्रा पूर्ण साजरी करते सर्व भाविक. सणजोगती पूर्ण जवळ आराधी मंडळ पूर्ण सर्व येऊन जत्रा साजरी करते. इथं सुख दुःख सगळे आराधी एकमेकाला आपले सगळे सांगतात आणि नवसाचा लिंब आपलं मातंगणीला नेऊन आपल्या इथं सोडत सगळे सर्व सोडते.
तर हे अशा पद्धतीने लिंब असतं बघा मित्रांनो.
हा, हे लिंब असं सर्व बांधलं जातं. जरा लिंबू दोरा दाखवा.
हे असं लिंब असते ते, हे असं लिंब राहते, असं गंध राहते, ते असं गंध लावावं लागते. ते काय भक्तांतर आले तर त्यांचं नवस राहते, नवस असतं ते लावावं लागते.
असा गंध सगळा गंध म्हणजे लिंबाचा फाटा हातात दिला जातो आणि लिंब आहे ते सगळं बांधला जातो.
हे लिंबाचा फाला राहते आणि हे लिंबाचा फाला ते बांधावं लागते त्यांना, ते गंध राहते, गंध लावावं लागते नवसाचा त्यांना.
काय गंध आहे का लिंब आहे?
तर संपूर्ण आपल्याला लिंबगंधाची माहिती यांनी सांगितलेली आहे. धन्यवाद. चला आता आज आपण संपूर्ण यात्रा अजून फिरूया.
धन्यवाद.
आई राजा उदे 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 रेणुका उदे उदे काशीगावनी पालखी रेणुका उदे उदे.
तर ही रेणुकेचा असा कुंड आहे बघा. या कुंडामध्ये सर्व भक्तगण स्नान करतात. तर हे कुंड कसं आहे बघा आणि किती भक्त येतात ते बघा. लिंबगंधाची तर आपण माहिती मगाशी घेतलेली आहे. सर्व देवीचे भक्तगण इथे येतात आणि जे जे कुणाचे लिंब आहे ते ह्या भक्तांकडून, देवीच्या भक्तांकडून नेसतात. निवांत. तर हे असं देवीचं पवित्र कुंड आहे बघा मित्रांनो. तर ह्या कुंडामध्ये अनेक जणांचे नवस असतात. तर ह्या कुंडामध्ये स्नान करून देवीला ओल्या पडद्याने सुद्धा फेऱ्या मारतात. ही यात्रा कासेगावची देवी म्हणजेच यल्लम्मा, यल्लम्मा देवी ही सगळ्यांची लोकप्रिय देवी आहे आणि जोगती बांधवांची तर अतिशय प्रिय देवी ही आहे. चला आता आपण हे देवीचं कुंड पाहिलेलं आहे.
निमगण निमगण आम्हाला बी दाखव. निमगण निमगण घ्या निमगण.
नेमगन.
काशीगावमध्ये आले आम्ही सगळे.
सर्व हे भक्त मंडळी कासेगाव मध्ये बसलेले आहेत बघा मित्रांनो.
गंधाय का लिंबाय? या या लिंब न्यासा, लिंब न्यासा या. काशीगाव यात्रा.
यांचे पण हे पण आई यल्लम्मा
भोळ्या भक्ताची आई, आदिमाया शक्ती कासेगावची आहे. या लिंब न्यासा, लिंब न्यासा.
हे भक्त सुद्धा माकुबाई देवीचे भक्त आहेत बघा. यांचे व्हिडिओ सुद्धा छान असतात बघा माकुबाई देवीचे.
कारण डिलाडी मला प्रसन्न आहे.
होय,
कासेगावची यल्लमा प्रसन्न, माझ्या गुरुचा आशीर्वाद आहे.
चला आता आपण पूर्ण अजून यात्रा पाहूया.
तुम्हाला कसं माहित हो पाहुणं?
बघा मित्रांनो, ही अशी यात्रा भरलेली असते. लिंबगंधासाठी सुद्धा खूप मोठी गर्दी असते इथे.
या या या.
चला गेले, चला.
या या या, गाडी घ्या 100 रुपयाला, जीप घ्या 100 रुपयाला, बंडी घ्या 100 रुपयाला, केळी घ्या 100 रुपयाला,
आता आपण कासेगावच्या यल्लमा यात्रेत आलेलो आहे आणि समोरच यल्लमा मातेचं मंदिर आहे. यल्लमा म्हणजे जगतजननी आई रेणुका माता, आदिशक्ती, आदिमाया आणि आदिपूज्य देवता थोर असलेली यल्लमा माता. तर आता आपण यल्लमा मातेच्या मंदिराकडे मित्रांनो जात आहोत. तर इथे सर्व आराधी मंडळी बसलेले आहेत माळ परडी घेऊन आणि लोक भक्तगण येतात. यल्लमाची परडीमध्ये मीठ, पीठ, तेल, हळद, कुंकू वाहतात आणि यल्लमाची परडी भरतात. हे असे यल्लमाचे भक्त आहेत आणि आराधी मंडळी आहेत. स्वतःच्या घरची माळ परडी घेऊन इथे येतात आणि अखंड पंढरपूर रहिवाशांची आणि आजूबाजूच्या खेडेगावाची देवता असलेली आई यल्लमा माता आहे बघा हे. तर आता अशी लोक इथे येतात आणि बसतात. एवढी खूप नजर जाईल तिथे पब्लिकच पब्लिक आहे, नजर जाईल तिथे खूप लोक आलेले आहेत. तर चला आपण यल्लमाच्या मंदिराजवळ जाऊया. सौंदतीच्या यल्लमाची यात्रा झाल्यावर मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकादशीच्या दुसऱ्या दिवशीपासून ही यात्रा सुरू होते बघा, आरंभ होतो. 3 दिवस या यात्रेचा खूप मोठा जनसागर उफळून येत असतो या यात्रेला. आणि रेणुका माता म्हणजेच यल्लमा माता या लोकांची आदिदेवता असल्यामुळे खूप लोक इथे दर्शनाला येत असतात. तर आता आपण यल्लमाच्या मंदिरासमोर आहोत.
चला आता आपण आई यल्लमाचं दर्शन आतमध्ये घेऊया. पोत माळ परडी यांनाही मानपान देत आहेत बघा लोक. आणि गुरुमाई कवड्याच्या माळा घालून मंदिराजवळ बसलेली आहे. पोलीस बंदोबस्त सुद्धा प्रशासनाने चांगला केलेला आहे. बघा मित्रांनो, पोलीस सुद्धा बसलेले आहेत. चला आता आतमध्ये जाऊन आपण साक्षात श्री यल्लमा देवीचं दर्शन घेऊया. ही यल्लमा देवी आहे. तिने पिवळी साडी नेसलेली आहे. गळ्यामध्ये हिरा मोत्याचे दागिने आहेत आणि यल्लमाचे पवळे सुद्धा आहेत बघा, जे यल्लमाचा खून म्हणजे चिन्ह असलेले हिरे मोती पवळं पण तिच्या गळ्यामध्ये आहेत बघा मित्रांनो. आणि आता पिवळी साडी आणि हार घातलेला आहे आणि मुकुट हे खूप शोभून दिसत आहे बघा मित्रांनो. ही अशी साक्षात देवी दिसत आहे. खूप लांबून लोक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्तिमय शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. ही अशी यल्लमाचा मुकुट आहे आणि देवीना पिवळी जरीची साडी नेसलेली आहे. हे बाळ बघा, बाळ सुद्धा देवीच्या समोर नवसाचा असल्यामुळे देवीच्या पायापाशी ठेवून देत आहेत बघा. अशी अलोट गर्दी असते बघा मित्रांनो. खूप मोठी गर्दी आणि उत्सव असतो. तुम्हीही कधी पंढरपूरला आल्यानंतर जागृत देवस्थान कासेगावची यल्लमा देवी यांना अवश्य भेट द्या.
चला आता जग पाहूया. ज्याच्या घरी जग असतो ते भक्त मंडळी जग घेऊन यल्लमाच्या दरबारी येत असतात. जग म्हणजेच अर्थात यल्लमा देवी, सौंदतीची यल्लमा देवी या जगामध्ये बसवलेली जाते. परंपरागत त्यांचा आलेले असते आणि प्रत्येकाच्या परंपरेनुसार ते जग इथं घेऊन येत असतात यल्लमाला. आता उद्याच आहे कीच. कीच म्हणजे आई यल्लमा देवी ही विधवा होते, तिचं कुंकू पुसल्या जातं अशी इथे प्रथा आहे आणि आख्यायिका आहे आणि लोक ही असे इथे मानतात. तर आज सर्वजण निवद माळ परड्या भरतात इथे येऊन यल्लमाला. असे सुंदर जग आहेत आणि जगाच्या पाठीमागं प्रत्येकाला मोर पिसारा आहे बघा मित्रांनो.
तुम्ही बघू शकता किती छान आणि किती मोठी गर्दी असते. गावची जत्रा म्हणजे एक वेगळंच असा उत्साह असतो की जिथे सर्व प्रकारचे लोक भेटतात, आनंद साजरा करतात. आणि यात्रा म्हणजे खेळणा पाळणा आणि खूप काही काही असतं. लेडीजचे सामान भेटतं एकाच ठिकाणी. यात्रेचा अनुभव हा खेडेगावातच भेटतो बघा मित्रांनो. हे असे जग आहेत ना, हे जग प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने भक्तिभावाने देवीच्या दरबारी मांडलेले असतात.
हा जग परसुमाई अकलूजकर यांचा आहे. जे परसुमाई जे आहेत ना, ते संपूर्ण जोगती मंडळी यांचे गुरु आहेत आणि पंढरपूर परिसर, अकलूज परिसरामधील जे पण जोगती आहेत ते परसुमाईची आज्ञा पाळतात. आपण परसुमाईंचंही दर्शन घेणार आहोत बघा मित्रांनो थोड्याच वेळात. हे अकलूजचे परशुमाय हे आहेत. तर हे खूप प्रसिद्ध आहेत आणि जोगती मंडळीमध्ये यांचा मानाचा शब्द आहे खूपच. हे मेन कासेगावचे बुड आहेत आणि ह्या यात्रेचे खूप मोठे मानकरी आहेत. तर त्यांच्या गळ्यातले दागिने बघू शकता, खूप हिऱ्या मोत्याचे, सोन्या मोत्याचे दागिने आहेत. आणि हे परसुमाईचा शब्द आणि भंडारा ह्याला खूप महत्त्व आहे आणि खूप त्याचा इलाज होतो असं येथील लोकांची समज आहे. तर हे अशी जग बघा. नजर जाईल तिथे खूप सुंदर सुंदर जग असे इथं बघायला भेटतात बघा मित्रांनो. आणि सर्व लोक ह्या जगमध्ये निवद नारळ वाहत असतात. हे माळपरडीवाले इथे बसलेले आहेत आणि समोरच देवीचा कल्लोळ आहे. तर कल्लोळाची तिथेही जाऊन आपण पाहणार आहोत.
जे पण कोणी लिंब नेसलेला असतो, ज्यांनी नवस केलेला असतो, ते सर्वजण इथे येऊन तिळे, डोळे, मोती, पवळे आणि लिंब ह्या कल्लोळामध्ये सोडून देतात. मग त्यांचा नवस हा पूर्ण झाला आहे असं समजतात आणि अशी आख्यायिका आहे. तर या कल्लोळाच्या कडेला बघा किती प्रचंड मोठी गर्दी आहे मित्रांनो. हे दृश्य वर्षातून एकदाच पाहायला भेटतं, ते म्हणजे यल्लमाच्या यात्रेला. यात्रेच्या दरम्यान ही संपूर्ण कल्लोळाचं दर्शन झाल्यानंतर ना पिराचंही दर्शन घेण्याचं खूप महत्त्व आहे असं इथं मानलं जातं. तर हे समोरच पीर बाबा आहेत. तर लोक इथेही येऊन देवीचं दर्शन घेऊन असं उजव्या बाजूने येऊन पिराचं दर्शन घेतात आणि पिराला नारळ फोडतात. अशी इथे परंपरा खूप वर्षापासून आलेली आहे आणि ते चालूच राहील. तुम्ही बघू शकता किती नारळ फोडतायत बघा मित्रांनो. समोरच पीर आहेत बघा. तर या पीराचं बी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. हिंदू लोकसुद्धा पीरांना मानतात, मग मुस्लिम लोक का देवाला आपल्या जास्त हिंदू देवतांना मानत नाही? ते ज्याचं त्याचं कारण जे जे त्याला माहीत असते मित्रांनो. पण आत्ता इथे पाहू शकता तुम्ही की सर्व हिंदू लोक, महिला, पुरुष हे हजरत पीर इथे येऊन नारळही फोडतात. ही अशी भली मोठी यात्रा, सौंदतीच्या यल्लमाची यात्रा इथे पंढरपुरात भरत असते बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्तिमय शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला व्हिडिओ शेअर करा मित्रांनो.
चला मित्रांनो, आता आपल्याला संपूर्ण कासेगावची यात्रा आपण पाहिलेली आहे. यात्रेचं स्वरूपही पाहिलेलं आहे आणि यात्रेची मानकरीही भेटलेले आहेत आणि देवीचंही दर्शन पाहिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्तिमय शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. संपूर्ण यात्रातून दर्शन झाले असेल, देवीचं दर्शन झाले असेल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.